सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली असून पाच एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आणि कारखान्याचे विद्यमान चेअरमन श्री बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलमधून उमेदवारी मिळावी यासाठी गावोगावचे इच्छुक उमेदवार बाळासाहेब पाटील यांना भेटण्यासाठी मोठी गर्दी करताना दिसत आहेत. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली असून पाच एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये राज्याचे माजी सहकार मंत्री व कारखान्याचे विद्यमान चेअरमन श्री बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलमधून उमेदवारी मिळावी यासाठी कारखाना कार्यक्षेत्रातील गावोगावचे इच्छुक उमेदवार श्री बाळासाहेब पाटील यांना भेटण्यासाठी गर्दी करताना दिसत आहेत. कारखान्याचे विद्यमान चेअरमन श्री बाळासाहेब पाटील यांनी कारखाना अतिशय उत्तम पद्धतीनं चालवला असून सर्वाधिक दर देणारा कारखाना अशी सह्याद्रीची ओळख निर्माण केली आहे. शेतकरी सभासदांचं हित डोळ्यासमोर ठेवून बाळासाहेब पाटील यांनी अत्यंत पारदर्शक पद्धतीनं कारखाना चालवल्यामुळेच त्यांच्या पॅनलमधून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक उमेदवार गर्दी करताना दिसत आहेत.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.